आम्ही साकूरचे शेतकरी आहे. आम्हाला लकी सीड कंपनीचे प्रतिनिधी विनोद दोंदे सर यांनी अ, या प्लॉटबद्दल सांगितलं, या व्हरायटीबद्दल सांगितलं. आम्ही प्लॉट बघण्यासाठी इथं आलो आहे प्लॉटवरती. तर प्लॉटची व्हरायटी जी आहे, ही व्हरायटी आहे तर आम्हाला खूप छान वाटली. हिचा कलर पण चांगला आहे आणि लांबी आणि मेन म्हणजे याला व्हायरस अजून अ, कुठे दिसलाच नाही. साधारणतः एक महिन्यापासून प्लॉट चालू आहे, पण कुठेही व्हायरस दिसत नाही. व्हायरसला चांगली आहे.
भाऊ, तुम्ही तुमचा परिचय एकदा नाव सांगा ना.
अ, बाळू बरे, साकूर, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
बाळूबरे, साकूर, तालुका जिल्हा नाशिक.
हां, आणि हे मित्र आहे.
बरेचसे आता हे लकी सीड्स कंपनीचा जो दोडका आहे, आता तुम्ही तो बघायला इथं आलेत नाशिक, म्हणजे गिरणारे दुगाव या भागामध्ये, बरोबर?
हो हो
म्हणजे आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये.
हा
आता इतर वाहनं लावतात किंवा इतर वराड्या लावतात, त्याच्या तोडीस कसा वाटला म्हणजे कलर वगैरे कसा वाटला बा, म्हणजे जे आहे ते सांगा.
हो
म्हणजे
हा चांगला आहे, कलर चांगला आहे, त्याची लांबी चांगली आहे आणि विशेषतः म्हणजे याला रोग जास्त दिसत नाही,
चांगलं आहे, कलर चांगला आहे.
रोगराई कमी आहे, व्हायरस नाही.
रोगराई कमी आहे, व्हायरस कमी आहे.
बर, आता जे शेतकऱ्यांनी तुम्हाला काही सांगितलं असेल, शेतकऱ्यांची आता तुम्ही प्रतिक्रिया पण घेतली, म्हणजे आता समोर नाही आपल्या, त्यांनी आता तुम्ही कॉल केल्यानंतर काय सांगितलं त्यांनी तुम्हाला व्हरायटीबद्दल, बुवा कशी मार्केटला विक्रीला कसं?
हा हो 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 हा हा विक्रीला पण त्यांनी सांगितलं ना, समोर हा जो प्लॉट चालू आहे ना, त्यांच्या शेतकऱ्यांनी त्यांनी जे मार्केटला नेता विक्रीला, तर त्यांचं असं म्हणणं आहे का प्रत्येक वेळा जिथे गेले ना तर बाकीच्या मालापेक्षा हे फास्ट विकतं.
हा,
शंभर ते रुपये, शंभर दीडशे रुपये, पण साठ रुपये, सत्तर, म्हणजे त्याच्यापेक्षा शंभर दीडशे जास्तच राहतो विक्रीला.
आता तुम्ही अच्छा, शेतकऱ्यांना काय सांगू इच्छुक आहे वाहनाबद्दल, म्हणजे लावण्यास काय प्रोत्साहन करू शकतात?
हो हा, आता बाकीच्या शेतकऱ्यांना आता मी तर अं, लावणार आहे ही व्हरायटी. आता मी माझा मित्र आहे हा अं, वैभव कुकडे, साकूरवरूनच आहे,
हा,
बर,
याला पण लावायची. आता मी व्हरायटी बघितल्यावरती मी आता शंभर टक्के ही व्हरायटी लावणार आहे. आणि बाकीचे शेतकरी जे कोणी इच्छुक असेल व्हरायटी लावायला, दोडका लावायला, त्यांनी एकदा प्लॉटवरती येऊन जा, प्लॉट बघून जा, खात्री करून बघा.
ट्राय करून बघा.
आता लांबी कशी वाटते तुम्हाला साधारणतः?
एकदम लांबी परफेक्ट आहे, लांबी परफेक्ट आहे. आता हे आणि सेटिंग सगळ्यात महत्वाचं, सेटिंग पण छान आहे. आता इकडं हे जे आहे सेटिंग पण छान आहे, कांडोकांडी हा सेटिंग छान आहे.
आता कांडोकांड फळ आहे.
लांबी दीड फुटापर्यंत होईल.
हा लांबी परफेक्ट आहे, अं, कॅरेटच्या हिशोबाची अं, लांबी आहे त्याची.
हो, कलर व्यवस्थित आहे.
हो
चालेल. अजून अं, काय सांगू इच्छुक आहे वाहनाबद्दल?
वैभव बोल.
आता खूप पाऊस पण चालू आहे, एवढ्या पावसात आपण पण
हा पावसामध्ये व्हिडिओ काढून राहिले तुम्ही म्हटल्यावरती थोडंसं अवघड आहे.
नाही, या सीझन मध्ये बनणं म्हणजे थोडा अवघडच आहे, तरी हा बनला.
हा बनलाय.
त्याच्यात शेतकरी म्हणा, मी पहिल्यांदा दोडका केला, त्या त्या हिशोबानं चांगला बनवला.
चालेल चालेल.
आणि त्याच्यात दुसरं दुसरं पीक असल्यामुळं.
हा, म्हणजे यांनी ऍक्च्युअली एक पीक काढून मग त्याच्यावरती लागवड केली.
हो हो हो, सात फुटा.
हा आणि पातळ लागवड आहे. जर अं, हा थोडी दाट असती तर आणखीनच प्लॉट जबरदस्त असता.
हा,
ठीक आहे, चालेल,
म्हणजे हे जे कळ्या दिसत्या पूर्ण दाट दिसल्या असत्या.
ठीक आहे. एक तुम्ही फ्रुट्स दाखवा ना हातामध्ये, हे फळं दाखवा.
हा thank
चला, धन्यवाद भाऊ.
ठीक आहे,
you
मी तुमचं लकी सीड्स या कंपनीच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
thank you.